नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनल मध्ये मी श्रीषाची मम्मी सौ तेजस्वी सुशांत निकम तुमचं स्वागत करते. तर आज तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या सुरुवातीलाच आलेली आहे राधा राणी. ए राधा, राधाचं लक्ष नाही हो.
राधा हाय की लक्ष हो. ए राधा, फक्त मी जवळ गेलो बघायचं का?
कॅमेरा कॅमेरा सांगते मी इथं आहे. हो हो बघूया की.
इकडे.
तर आजचा विषय सांगूया की आधी.
हां
तर आजचा विषय आहे तो म्हणजे रायबाच्या आखाड्याचा. तर तुम्ही सुद्धा म्हणजे बरेच दिवस झालं म्हणत होतात की रायबाच्या आखाड्याचं काय झालं, रायबाच्या आखाड्याचं काय झालं. तर रायबाचा आखाडा बांधला आणि जे पावसानं चालू केलं त्याला तर महिना होत आला, तर पाऊस काही कमीच नाही, माती पण सुकत नव्हती. आणि आता थोडे दिवस म्हणजे चार दिवस झालं पाऊस कमी आलाय, तर छान वाटलं.
होय.
मग माती एकदम सुळसुळीत झाल्या झाल्या ते मातीचं आपल्या काम झालेलं आहे. आणि रायबाचा आज आखाडा तयार करायचा आहे. तर रायबाचा आखाडा कसा तयार होतोय तर तुम्ही इथून पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरायचं नाही.
रायबाच्या आखाड्याला मुहूर्त लागलेला आहे. आपल्या इथं माती सापडली आहे. रायबाला आपण जिथं व्यायामला आणतो इथंच माती आहे, इथं आणतो आपण रायबाला व्यायामला या ठिकाणी. इकडं गाव आहे आमचं. तर माती बघूया आपण कसली माती घेतो भरा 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 भरून. आता तीन चार जोडीदार आली मदत करायला.
काय करू
चांगली लागा माती, अशीच माती पाहिजे आपल्याला.
हे बघ,
हा या अशीच पाहिजे.
हे घेऊ का?
घे की काय माहिती आहे का, समजा त्यानं काय आपलं लघवी बिगवी केली तर ओल होत नाही, चिखल होत नाही, त्यासाठी पाहिजे क्वालिटी. इथल्या तुला का माती आहे आणि हुडकत बसली सगळ्या पाचुमरीत इकडं तिकडं.
अरे साईडला का नुसता गुलाल
एवढ्या लांब आता म्हटलं
आता तिकडं पाऊस.
चालतंय. तर या अशी आता माती भरायला चालली. हे ट्रॅक्टर आपलाच आहे. आता इकडं असं बाहेर काढायचा या वाटून. तू पाठी टाकतो काय? रायबा शेठ बघा काय काय चाललंय तुमच्यासाठी.
मातीत नाही कापूर आणि तेल टाक,
काय
भारी असते रे शरीरात. तालमी बिलमीत कसं असते कापूर तेल लिंबू.
हा करणार आहे डम्पिंग लगेच.
होय माती बसबशीत आहे. आम्ही भरा एक पाठी टाकली होती
आपल्याला किती लागते कोण असतं, एक डम्पिंग लागते, दोन लागते कोण.
एका तो बा एकाच चिकार होईल तेवढ्याच.
लय दिवस झालं मी एवढी बघत होतो तिथनं आमच्या रानात ना.
हिथं माती आहे हो, हिथं आम्ही नाही इथं किल्ल्या बिल्ल्या इकडे.
मी पण किल्ल्याला इथनं नेत होतो लहान.
हम्म सगळे इथं
मी आपल्या रानातून तिथनं बघत होतो, मला एवढी मातीचाच वाटायचं.
होय इथं खेळायला बारक्या.
मग सकाळी आज येऊन बघितलं आधी, मग तुम्हाला फोन केला, म्हटलं ह्या जरा मदत कराय.
हम्म
टिकावची पण गरज नाही,
तिथनं तरी पण म्हणलं असावं
टिकाव तुमचा आहे काय?
शिंग्यात आहे.
फोन लावणार होतो तुला आत्ता.
मी त्याला सांगितलेलं म्हणलं की पाठी जरा चार पाच का मारली की सात आठ पाठी मारते.
हां हां
हा
होय, जोरात होणार. तेल बिल जर टाकलं कापूर बिपूर मस्त वास बिस भारी असते पहिलवानच.
त्याला म्हणच करायचा त्याला. रायबा शेठ
कष्ट बघावी
बघा.
आहे मला एवढं कष्ट आहे म्हणलं पाहणार तेच त्याला कळणार.
हा
कष्ट एवढं आहे त्याला म्हटलं.
मी आधीच म्हणजे व्हिडिओ सांगत होतो, जेव्हा पाऊस उघडेल तर रायबा आखाड्यात माती लगेच जाणार. दोन दिवसात दोन दिवसात पाऊस उघडला तर लगेच.
तेच की. आणि माती पण बघ की वाळली आपल्याला पाहिजे झाल्या भुसभुशीत झाली.
होय
आता फेऱ्याचं तेवढं नियोजन करा.
आता होय मुहूर्त बघायचा मस्त.
झाली वाळी असेल फाट्यात.
मुहूर्त श्रावणात आहे तेच भरपूर.
हम्म फेऱ्याला धुमाळ वाढील, ती पण धुमाळ वाढीलच.
तरी कुठं चालतंय. त्यांचं पण द्यायचं आहे काय?
हो त्यांचं आहे सरदार, त्यांचं असणार.
सरदार पण द्यायचा आहे काय?
त्यांचं नियोजन आहे सुलतान.
आपला सरदार पण आहे
तेच त्यांचं नियोजन आहे सुलतान संगर.
मग सुलतान बरोबर देऊया. त्या माहिती दोन्ही पण चप्पल आहे ती पळतील.
हम्म सुलतान आज थांब साळा पुरते.
बरं चला आता डब्बी भरून घेतो, डायरेक्ट आपण शेड जवळच भेटू. आता व्हिडिओ लई मोठा होता.
तरी काल
तर चला रा बाजाला आपण बांधाय पलीकडे, राधाला बांधले त्या साईडला. आता ही सगळी साफसफाई करून घेतो. हा पाट्यान ती नव्ह ती तुम्ही काल माती भरली ती हे काय बघ. आणि आता ही सगळी साफसफाई करून घेतो आणि हा ती माती टाकायचं काम करतो. आपल्या रायबा शेठचा आखाडा जवळजवळ एक दीड दोन महिने झालं करून ठेवलाय, त्याला मूर्त आज लावला. आणि चला तुमच्या आखाड्यात आता माती भरतोय, तुमची जागा बदलणार आहेत आम्ही. होय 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 जागा बदलणार आहे तुमच्यात. चला लागे सुराला आता एकदाची लागला मूर्त. ही जोडीदार आली आपल्याला मदत करायला. एक हे दोघं पण दोघं पण कॉलेजला आहे ना. हे आली तर म्हणजे रायबाच आपल्या हे आहे ते कार्यकर्ते, त्यामुळे आधीच मदत कराय मला म्हटली ती दादा तू मदत करा तुम्हाला. चला म्हटलं लागे का रे सुराला.
तर ह्यो आमचा पिल्या अत्यंत हुशार माणूस आहे कामाच्या बाबतीत. हेच त्यो लागलाय कष्टाला पर्याय नाही पिले.
रायबा साठी चाललंय सगळं आपलं. Rayba पहिली पाठी बाबा,
कोपर घे आधी.
पहिली पाठी बाळूमामाच्या नावानं चांग भलं, जय बाळूमामा. चला तू असं
मी थांबू का इथं?
रायबा, हे सगळं चाललंय आपल्या रायबासाठी. पांडा का काय माती टाकाय
इथे बघ का पिल्या. एडिटिंग करताना आपण.
हो हो रायबा रायबा, पसरत टाकली पाहिजे, परत ढीग लावला पाहिजे.
हम्म
नाही गरज, माती झाली.
भुसभुशी तर
तर रायबा शेटला इथं आता माती टाकायला चालल्या. आता सगळी माती टाकून घेतल्यानंतर मी व्हिडिओमध्ये दाखवतो कशी टाकून घेतल्या. चला सुराला लागतो आता. आ, दम भरला रे बाबा. आत्ताशी नुसता डम्पिंगवाला एक कोपरा हल्लाय, या जाळीतून दिसते बघूया. इथला नुसता एवढा कोपरा हल्लाय डम्पिंगचा. अजूनही माती भरून घ्यायची आपल्याला. आता एवढी भरून झाल्या. रायबा शेटची तयारी आता गादीच. हा ओके, होय होय. अजून इथंपर्यंत भरायचे आणि वर अजून ह्याच्यावर दोन तरी येणार मातीचं. विषय कसा झाला, आत्ताच नुसतं डम्पिंगचा अर्धा कोपरा हल्लाय. अजून डम्पिंग मला वाटतं लय माती अजून. अजून याच्यावर आम्ही दोन थर घेणार आहे, ही लेवल घेणार आहे मातीची. आणि डॉक्टरने आम्हाला सांगितलं काय माहिती आहे का, की ज्या साईडला तुम्ही बांधणार आहे, जिकडे रायबा तोंड असेल त्या साईडला मला ते चढ करायचं, छाती अशी छाती अशी वर झाली पाहिजे. मग मग त्यानं काय होतं तर मला छाती म्हणजे डॉक्टर भरून येते छाती म्हणजे असं. म्हणून आता ज्या साईडला आपण बांधायचं त्या साईड अशी वर चढावं करायची. आता तर तुम्ही बघू शकता आत्तापर्यंत एवढी टाकून झाली माती. आता थोडा ते कोपऱ्यात तेवढं राहील जरा डबा आहे तिथं तेवढी टाकून घेतो. झाली माती टाकून. हा इथं डबरा जरा कोऱ्याने घेतो व्यवस्थित करून आता हे सगळं. तर आता रायबासाठी आपण माती टाकून घेतल्या आणि अजून अर्ध डम्पिंगच्या जरा कमी आहे ना, अर्ध डम्पिंग कमी आहे जरा माल राहिलाय तो ठेवला शिल्लक.
कमी.
परत आणि समजा डबरा बिबरा कुठं पडला तर टाकायची. तर रायबा शेटला आपण तोंड करणार ह्या साईडला, इकडच्या साईडला. त्यामुळे आता इथं जरा असं चढ करून घेतो रायबाला आणि लेवल करून घेतो आता.
मागे सारखी जरा
आणि एक दोन एक दोन एक दोन दिवसांना असं खोऱ्यानं माती हलवत राहायची. रायबा शेठची गादी.
बाजा.
भाज्या एक नाही दोन नाही, भाज्यात निवांत काम.
नऊ बसली आपलं दिल धबा.
मग रायबाची आणि माकडे ना हो काय हे झालं चालू. कुठे घेऊन निघालाय माझ्या बाळाला? या बाळाला गादी पाहते आता गादी शिंग काय असतं तुझं बाळ म्हणून चाललंय. आता तुझा मी तुला काय कळालं काय? अय्यो कळालं का नाही मला? हो आलो आलो आलो.
कसलाचे.
मार उड्या आता. हे कष्टाचं चीज झालेलं आहे आपल्या.
ऐ.
आता काय मला शिंगू आपल्या रायबा शेठचं झालेलं आहे आखाडा तयार. आणि रायबा शेठ हे तुमचा आखाडा आहे आता इथंच तुम्ही आता शिंग घास कसा कासतोच बघतो. आता शिंग कसा दिसतोय बघा आखाड्यात लावून क्वालिटी. हा आता घासतील का शिंग मला?
नवीन आहे त्याला.
चल वर. ओके
मला पण सराफी पाहिजे असा.
रायबा कसं वाटतंय? तर आपल्या रायबाचा आखाडा असा तयार अशा प्रकारे तयार झालेला आहे. रायबानं आलेले तर उद्घाटन केलंय, भारी वाटतंय. कारण की एक दीड महिना आमचा गेला या आखाड्याला माती आणण्यात. मग आता रायबाच्या नक्क्या वगैरे वाढणार नाहीत, शिंग तो घासणार नाही. हा आखाडा तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. रायबाचा आखाडा फुसफुस करतोय. रायबा कसं वाटतं रे बाळा?
पाय बी भरणार, पाय कसं खाली व्यायाम इथले तुझ्या.
होय. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, रायबाचं पाय रुतते ती बघा यास, त्यामुळे ह्यो एक व्यायाम त्याचा चांगला होणार आहे.
मध्ये डांबे नाही काय.
रायबाच्या मालकीन आलेल्या आहेत पाणी घेऊन.
लवकर समजायचं काय सगळं माहिती आहे आपल्याला.
कसं चालते ते. या लवकर. बरं झालं बाबा आला. ट्रॅक्टर एवढा नाव माग रिवर्स चावी ती दुसरी काही घरात. कसा आणलाय बाबा, मला एक ट्रॅक्टर चालवायत नाही बरं का. कसा तरी आणला इथं बारका ट्रॅक्टर येतो चालवा. असं येतो चालवा, डम्पिंग जोडून नाही चालवायचं. नांगरा येतोय, रोटर मारा येतो, कोरटा येतो, खरं असं डम्पिंग जोडून चालवायत नाही. असा एकाने झाल्यावर मी उतरलो की जागी ट्रॅक्टर लावलं. <laughs> म्हणलं बास
मग काल तुला तिथनं भरलेला बाहेर आणायला लावायला पाहिजे.
तुम्ही ट्रेन आहे जा गाणं गेल मागे. रायबाच्या मालकीनं आलेले आहेत. चांगलं केलं सा येऊन. ताण लागून लागून आम्हाला
या पाणी प्या.
तिथं रायबा बघा जावा कसा दिसतोय आता.
त्या दोघांनी किटली आणल्या तुम्हाला बाटली आणली.
जरा आपल्या पाणी जाऊ दाखव जावा रायबा पाणी पितो जोरात.
माझा मोबाईल
रायबा शेट बघ त्याचा आखाडा गेलाच नाही रायबा.
एक आहे ना.
हा?
चला बघूया रायबा कुठं आहे. अहो रायबा सुटला का काय? असा बांधलाय सवी बाजाला मारतोय. <laughs> रायबा
हा, कसा करतोय माती
माती उकरायची असेल उधळायची असेल लागली माती आणि शिंगारा असं का बांधलंय हो? तिकडे दवान केली आणि
तिकडं का असेल की आणि काय शिंग का असणार तो खाली
नाही घासणार, इकडं घासायसारखं. ती कठीण करायचं सांगितलं होतं ना डॉक्टरांनी.
कुठलं ते आता होते कठीण तो नाचून नाचून.
ही चपाती मागायला सारखी नसती खायची चपाती.
चपाती नाही बाबा सारखी सारखी नसते. कसं झाला आकडा?
छान झालाय की, पण त्याच्यात वैरणीचं काय
पाटीत मोठी पाटी.
ती मोठं बघ
हां काय का कसा उड्या मारते. त्याला पण आहे, त्याला पण आवडले.
बाजूला व्हावं त्याला आता दंगा आवडलं रे बा चपाती दे.
चला व्हिडिओ जाता आपण. हो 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 रायबा शेठ कशा आहे आकडा?
रायबा तुझी बहीण बांधते का तुझ्या इथं माग?
हां एवढ्या मारून मारून.
राधा मॅडम, रा उंदीर गेलं, उंदीर उंदराकडे बघत बसलाय का तिकडं?
हो राधा मॅडम. हा
राधा ए राधा इकडे इथंच काय तुझं लक्ष आहे तिकडं आवाजावर
ओ राधा, थांबा राधाला दाखवूया. ट्रॅक्टर आहे राधा.
हे का
ओ राधा राधा हरणा गत कान.
का नाही हरणासारखं का नाही हरणासारखं. तर किती दिवस झालं आपल्या रायबाच्या आखाड्याला मुहूर्त केला आणि बरोबर पावसानं सुरुवात केलेली, पण आज योग आला आणि हे काम पूर्ण झालेलं आहे आणि रायबा आपला इथे आलेला सुद्धा आहे.
होय
तर छान वाटतंय रायबाला असं म्हणजे आनंद झालाय होय नाही उड्या मारायला आणि वेगळंच जरा चेहऱ्यावर हावभाव आले, हावभाव वेगळेच आले.
हो लागलाय उड्या मारायला. तेज आले तेज.
म्हणजे भीती वाटते रायबाजवळ आत्ता यायला, कारण त्याला उड्या मारायचे.
होय रायबाच्या चेहऱ्यावर तेजस्वी तेज आले.
<laughs> तेजस्वी सोनुली कसं वाटतंय? कुठं आलायस आता मातीत? मम्मी पासून लांब आलं पिल्लू. मम्मीला करमल का? होय, मम्मीला करमल तुझ्या?
करवणार की. लांब आहे मम्मी बसून जावते.
आता राधाला आणि राधाच्या मम्मीला आतमध्ये आणि रायबाच्या मम्मीला नाही का इथं रायबा पुढं?
होय. येतोय.
हा
होय बघे की आता राधाच्या मम्मीला घ्यायचं बाहेर.
चालते, घेऊया आजच, आजच घेणार आहे.
होय हे बघा बघा बाजाला काय करायला लागला.
बाजाला मारतोय <laughs> आणि बाजा तिथंच येते मार खायला.
बाजा पण खांजळून घ्यायला लागलाय ग.
हो आग होते ना.
<laughs> अरे बा.
हाय का? हाय का? तर आमचं असं ठरलेलं की आखाडा तयार होस तोपर्यंत, तिथं माती टाकोस तोपर्यंत त्यांनी मला बोलत होते की तू पण चल. पण विषय असा झाला की घरी पाहुणे आलेले आणि घरी पाहुणे आलेले म्हटल्यानंतर वेळ तर दिलाच पाहिजे. ह्यांनी ते होते, ह्यांना भेटून गेलेत पाहुणे. मग मी घरी थांबलेली नाही. आता सगळं आवरलं तर मी ह्यांना आणि जे मदत करायला आलेले आहेत त्यांना पाणी घेऊन आलेली, कारण जेवण वगैरे तर झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्या आखाड्याचं काम जसं की खोळंबलेलं मगाशीच म्हटलं तर ते पूर्ण झालेलं आहे. आखाडा कसा वाटतोय ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला आपल्या रायबाच्या छान छान करामती बघायला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. म्हण दुर्- ए म्हण रायबा धन्यवाद म्हण, धन्यवाद धन्यवाद म्हणतोय, शांत उभा राहिलाय म्हणतोय.
<laughs> चला.
<laughs> चला.